वाघ्या कुत्रा ही एक दंतकथा आहे. ही दंतकथेचा इतिहास केला गेला. पण होळकरांनी मदत केली आहे आणि म्हणून त्यांच्या मेलेल्या त्या कुत्र्याचं स्मारक व्हावं अशी इच्छा त्यांनी, असं जे काय सांगितलं जातं हे सुद्धा मला पटत नाही. त्या काळामध्ये लिहिलेल्या इतिहासामध्ये काय कुठेच वाघ्या कुत्रा नाही आहे, कारण वाघ्या कुत्रा अस्तित्वातच नव्हता. अस्तित्वात नसणारा कुत्रा येईल कसा तिथं? वाघ्या कुत्रा ही एक दंतकथा आहे. ही दंतकथेचा इतिहास केला गेला. मुळात ही एक कवी कल्पना आहे. राम गणेश गडकरी यांनी राजसंन्यास नाटक ते केले अर्पण ह्या वाघ्या कुत्र्याला. वाघ्या कुत्रा किती स्वामिनिष्ठ होता, मुका असून सुद्धा मुक्या प्राणी कसे गुण असतात, उदात्त गुण असतात, ते दाखवण्याचा त्यांचा एक माहित नाही की ही एक कवी कल्पना इतिहास म्हणून इतिहास बनेल आणि का तयार होईल. त्यावेळेच्या लोकांना काय वाटलं मला समजत नाही आहे. मग ते होळकरांनी मदत केली एक पाच हजार रुपयाची त्या समितीला, रायगड समिती. पण होळकरांनी मदत केली आणि म्हणून त्यांच्या मेलेल्या त्या कुत्र्याचं स्मारक व्हावं अशी इच्छा त्यांनी, असं जे काय सांगितलं जातं हे सुद्धा मला पटत नाही. रचलेलं एक लिजंड आहे, कारण त्यांना तसं करायचं काही कारण आहे. कारण शिवछत्रपतीविषयी कित्येक संस्थानांना आदर होता. खुद्द प्रिन्स ऑफ वेल्स आले होते ना शाहू शाहू महाराजांच्या काळामध्ये तिथं पुण्याला, त्या संस्थानिक विशेषतः Kolhapur, इंदोर वगैरे लोकांना ब्रिटिशांचे चांगले संबंध होते. तेव्हा ब्रिटिशांना घाबरण्याचं काही कारण नव्हतं. पण ही एक अनैतिहासिक गोष्ट आहे. लोकांना असं वाटतं का की इतिहासाला धरून बसणारी गोष्ट शिवछत्रपतीच्या शेजारी उभी आहे, ती काढून टाकावी.
खरं तर यासाठी संभाजी ब्रिगेडने देखील आंदोलन केलं होतं.
आंदोलन केलं होतं, काढून ते दरीत फेकून दिला होता. महाराष्ट्र शासन बसवला. माझं जे काम आहे शासनाने केलं. पण पुढचं एक काम असं आहे की तो खरा आहे का खोटा आहे ठरवून, खोटा जर निघाला असं तर ते बाजूला केला पाहिजे. पण तेवढं धाडस महाराष्ट्र सरकार दाखवतंय का नाही त्याच्याबद्दल मला शंका आहे.
आता पुन्हा एकदा संभाजीराजेंनी मागणी केलेली आहे.
संभाजीराजांनी मुळात असं आहे, छत्रपतीचे वारसदार ते मागितलं, ते बरोबर आहे त्यांचं काही, त्यांनी काय त्याच्यामध्ये राजकारण केलं असं मला वाटत
त्या म्हणजे इतिहासात वाघ्या कुत्र्याला काही स्थान नाही.
अजिबात नाही कुठेही. हा, सांगायची गोष्ट म्हणजे त्या काळातली साधनं, साधनं म्हणजे सोर्सेस, म्हणजे ज्याच्यावर इतिहास आधारित असतो, ती कागदपत्र, बखरी, साधनं म्हणतात. समकालीन साधनामध्ये काय, उत्तरकालीन बखरीमध्ये काय, त्या काळामध्ये लिहिलेल्या इतिहासामध्ये काय, कुठेच वाघ्या कुत्रा नाही आहे. कारण वाघ्या कुत्रा अस्तित्वातच नव्हता. अस्तित्वात नसणारा कुत्रा येईल कसा तिथं?
इतिहासकार म्हणून तुमची देखील आता सरकारकडे काय अपेक्षा?
काय सरकारने जास्तीत जास्त लवकर हे करावं, पेंडिंग ठेवू नये, कारण हा सतत खदखदणारा हा विषय आहे. आणखीन काही दिवसांनी परत डोकं वर करेल. आपल्याला काय पेंडिंग ठेवण्याची फार हे असते, अशा प्रकारची वादग्रस्त गोष्ट असेल तर ती पेंडिंग ठेवायची, सोडवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे.